Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
चोपडा शहरातील 2 फेब्रुवारी 2024 शुक्रवार रोजी मिळालेल्या गुप्त बातमीवरून वनक्षेत्रपाल चोपडा प्रादेशिक आणि रेंज स्टाफ यांच्यासह सत्रासेन परिमंडळातील मौजे सत्रासेन गावाच्या पश्चिम दिशेला असलेल्या एका कौलारू घरामध्ये मुद्देमाल असल्याची माहिती मिळाल्यानं गाव पोलीस पाटील यांना बोलावून सदर घराची झडती समन्स बजावून घराची पाहणी केली. यामध्ये साग चौपट नग 53 घनमीटर, 0.401 इलेक्ट्रिकल कटर मशीन नग 1 आणि इतर साहित्य मालाची अंदाजित किंमत 6,09,832 असून सदर कार्यवाही जमीर शेख, उपवनसंरक्षक यावल वनविभाग जळगाव, SS More, विभागीय वनाधिकारी दक्षता धुळे, प्रथमेश हडपे, सहाय्यक वनरक्षक वनीकरण आणि वन्यजीव चोपडा यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कार्यवाही BK Thorat, वनपरिक्षेत्र अधिकारी चोपडा प्रादेशिक आणि रेंज स्टाफ वनपाल RS More, KL Dhangar, SM Pawara, MB Patil आणि वनरक्षक SK Kankhare, Seema Bhalerao, Rila Pawara, Rohit Pawara, Pravin Bagul, Sonali Barela, Vijaya Pawara, Surekha Sonawane, Amol Patil, Shubham Patil, Sarla Bhoi आणि वाहन चालक गोविंदा चौधरी, मदन मराठे आणि परिमंडळ सत्रासेन उमरटी लासूर येथील कायम आणि रोजंदारी वनमजूर सर्व यांच्या मदतीने कार्यवाही करण्यात आली आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, चोपडा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.